MaharashtraLokNews channel.
विकास नगर किवळे याठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडला असता एक फोनवर माननीय राजेंद्र भाऊ तरस, युवासेना जिल्हा प्रमुख व माननीय निलेश भाऊ तरस, शिवसेना शहर प्रमुख यांनी परिस्थिती आटोक्यात आणली. मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण. तीन दिवसापूर्वी शिंदे पेट्रोल पंप ते मुकाई चौककडे जाणारा रस्ता व ओम पॅराडाईज सोसायटी मागील नाला अतिमुसळधार झालेल्या पावसामुळे पूर्णपणे जाम झालेला, अनेक गाड्या या पाण्यामध्ये बुडालेल्या होत्या व रस्ता बंद झालेला होता. त्याचप्रमाणे ओम सोसायटी मागील नाला प्लास्टिक बॉटल्स व इतर वस्तू अडकल्यामुळे पूर्णपणे जाम होऊन सर्व सोसायटीमध्ये पाणी घुसले. त्यावेळी माननीय राजेंद्र भाऊ तरस, युवासेना जिल्हा प्रमुख व माननीय निलेश भाऊ तरस, शिवसेना शहर प्रमुख यांनी त्वरित यंत्रणा उपलब्ध करून दिली व सर्व परिस्थिती नियंत्रणात आणली व रस्ता सुरळीतपणे करून देण्यास सर्वसामान्य नागरिकांची मदत केली.